हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 23 एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. त्यासोबतच या दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा आहे आणि त्यामुळे या मंगळवारचं महत्त्व अधिक पटीने वाढलेलं आहे. हनुमानांना महादेव शिवशंकरांचा अवतार मानलं जातं. दशरथाच्या राजाप्रमाणे तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही वायस मिळाले होते आणि त्यामुळे मारुतीचा जन्म हा झाला होता. आपल्या पारंपरिक धर्मामध्ये हनुमान जन्मोत्सवाचं विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी हनुमानांची योग्य ती पूजा केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी प्राप्त होत असते. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमानांचा जन्म हा साजरा केला जातो. अनेक ठिकाणी उत्साहाचे वातावरण असते, भजन कीर्तन असतं. जन्मवेळ झाल्यानंतर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा सुद्धा म्हटला जातो आणि आरती करून या उत्सवाची सांगता केली जाते. त्याचबरोबर या दिवशी भगवान हनुमानांना प्रिय असणाऱ्या वस्तू सुद्धा अर्पण केल्या जातात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे, काही सेवा सुद्धा शेअर करणार आहे ज्या तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी जर केल्या तर नक्कीच साक्षात भगवान हनुमान हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या मनात असणाऱ्या सर्व इच्छा सुद्धा पूर्ण होतील. आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, दुःख, अडचणी, दोष, बाधा हे दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल असे हे एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर भगवान हनुमानांना म्हणजे मारुतींना प्रिय असणारी गोष्ट म्हणजे प्रभू श्रीरामांची सेवा. जेव्हा आपण प्रभू श्रीरामांची सेवा करतो तेव्हा भगवान हनुमान हे खूप प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी सर्वप्रथम श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही भगवान हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा ही मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी 11 आवर्तन श्रीरामरक्षा स्तोत्राची करायची आहेत किंवा तुम्ही याचं श्रवण सुद्धा करू शकता. आणि यानंतर तुम्हाला मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. मारुती स्तोत्र हे भगवान हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचं आणि अतिशय उच्च कोटीची सेवा ही मानली जाते. या दिवशी हनुमानांची विधिवत पूजा करून आपल्याला या दोन सेवा करायच्या आहेत. त्यामुळे तुमच्यावरती भगवान हनुमान हे प्रसन्न होतील आणि हनुमान जयंतीचा संपूर्ण फळ हे तुम्हाला प्राप्त होईल. त्यासोबतच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा नक्कीच पूर्ण होतील.
तुमच्याकडे जे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्या पुस्तकामध्ये सुद्धा श्रीराम रक्षा स्तोत्र दिलेलं आहे आणि त्यासोबतच मारुती स्तोत्र सुद्धा यामध्ये तुम्हाला मिळेल. तिथे पाहून तुम्ही हे पठण करू शकता किंवा तुम्ही युट्यूबवरती लावून सुद्धा त्याचं श्रवण करू शकता किंवा गुगलवरती सर्च करून सुद्धा तुम्ही याचं पठण केलं तरीही चालेल. आता या ज्या काही तुम्हाला मी प्रभावी उपाय सांगणार आहे तर त्या तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार आणि अडचणीनुसार हे उपाय करायचे आहेत. यातला पहिला उपाय हा तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. आता पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सर्वांच्याच मनामध्ये इच्छा या असतात आणि प्रत्येकालाच असं वाटत असतं की माझ्या मनातील इच्छा ही पूर्ण व्हावी आणि यासाठी आपण भरपूर प्रयत्न, मेहनत आणि कष्ट हे करत असतो. पण बऱ्याच वेळेला आपण कष्ट मेहनत करून सुद्धा आपली इच्छा पूर्ण होत नाही आणि कधी कधी आपण कितीही कष्ट केले तरी सुद्धा आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाचे साथ मिळत नाही आणि देवाची कृपा आपल्याला प्राप्त होत नाही आणि त्यामुळे आपली इच्छा सुद्धा पूर्ण होत नाही. तर बघा, हनुमान हे असे दैवत आहे जे आपल्या भक्तांना लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांचे सर्व संकट दूर करून त्यांच्या मनातल्या इच्छा मनोकामना या पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला कुंकवाने किंवा शेंदुराने या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती एक लाल कलरचं फूल सुद्धा ठेवायचं आहे. तुम्हाला हनुमानांच्या चरणी हे नारळ अर्पण करायचं आहे आणि हे नारळ अर्पण करत असताना तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा आहे. हे नारळ तुम्हाला हनुमानांच्या चरणी अर्पण करून यायचं आहे आणि त्याचबरोबर हे नारळ तुम्ही अर्पण केल्यानंतर तिथे बसून तुम्हाला 3 वेळेला हनुमान चालिसेचं पठण सुद्धा करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हनुमानांना तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हे नारळ तुम्हाला फोडायचं नाहीये, फक्त तुम्हाला हनुमानांच्या चरणाला अर्पण करायचं आहे आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा, त्याचं तुम्हाला नक्कीच फळ हे प्राप्त होईल. काही दिवसातच तुमच्या मनातील इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. आता यानंतर पुढचा उपाय हा नवरा बायकोमधील काही भांडणं असतील, मतभेद, कलह, वादविवाद होत असतील किंवा दोघांचं एकमेकांशी पटत नसेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडणं होत असतील तर हनुमान जयंतीच्या दिवशी एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि विड्याचं पान घेतल्यानंतर त्यावरती तुम्हाला शेंदूर ठेवायचं आहे. 2 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत, अखंड लवंगा तुम्हाला पाहून ठेवायच्या आहेत. ज्या लवंगांना फूल असतं अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीयेत. विड्याच्या पानावरती ठेवून हे विड्याचं पान जे आहे तर ते तुम्हाला मारुतीच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन केला तर अतिशय उत्तम. पण ज्यांना मंदिरामध्ये जाऊन करणं शक्य नसेल त्यांनी आपल्या घरामध्ये जर तुमच्या मारुतीचा फोटो असेल तर ह्या फोटो समोर सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. फक्त तुम्ही हे जे पान अर्पण केलेलं आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी पुन्हा मंदिरामध्ये नेऊनच ठेवायचं आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकता. पान अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला भगवान हनुमानांकडे प्रार्थना करायची आहे आणि या दिवशी हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. त्यामुळे तुमच्या ही नातेसंबंधामध्ये काही अडचणी असतील, नवरा बायकोचं पटत नसेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की करून बघा. हनुमान जयंतीला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर पुढचा जो उपाय आहे तर तो तुमच्या आयुष्यामध्ये सर्व दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर वारंवार एकामागून एक अडचणी येत असतील, पैशांच्या अडचणी असतील, शारीरिक अडचणी असतील किंवा मानसिक अडचणी असतील, तुमच्या कुटुंबावर जर सतत काही विघ्न संकट येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा तुमची स्वतःची प्रगती होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला या हनुमान जयंतीच्या दिवशी हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला रुईचं 11 पानं घ्यायची आहेत. आता रुईचं झाड हे सर्वांनाच माहिती आहे. रुईची पानं जी आहेत तर ती तुम्हाला आणायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला अष्टगंध, कुंकू आणि चंदन या तीनही वस्तू तुम्हाला एकत्रित करून त्याची तुम्हाला पाणी घालून पेस्ट बनवायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या उजव्या हाताच्या जे करंगळीच्या साईडचं बोट असतं म्हणजे अनामिका जे आहे तर या बोटाने तुम्हाला प्रत्येक पानावरती श्रीराम असं लिहायचं आहे. तुम्ही ही जी पानं आणलेली आहेत तर या 11 पानांची तुम्हाला माळ बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांना अर्पण करायची आहे. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देवी देवता आहेत आणि प्रत्येक देवी देवतेचं महत्त्व सुद्धा वेगवेगळं आहे आणि त्या देवी देवतांना प्रिय असणारी फळं आणि फुलं सुद्धा असतात आणि त्यामध्ये भगवान हनुमानांना प्रिय आहे ते म्हणजे रुईचं पान, रुईचं फूल. तर या दिवशी रुईच्या पानांना खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच तुम्ही रुईच्या पानांची म्हणजे पांढऱ्या रुईची सुद्धा फुलं घेऊ शकता किंवा तुम्ही निळ्या फुलांची सुद्धा रुई जी असते तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा रुईची पानं सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि त्यांची माळ तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी भगवान हनुमानांना आवर्जून अर्पण करायची आहे. जी पण तुमची काही अडचण असेल, जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता त्यासोबतच या दिवशी हनुमानांना नैवेद्यामध्ये फुटाणे आणि गुळ सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. हा पदार्थ हनुमानांना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे नैवेद्यामध्ये आपल्याला या दोन वस्तू आवर्जून ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने जे तुमच्यासोबत मी 2-3 उपाय शेअर केलेले आहेत तर ते तुम्हाला या हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.